शरदचंद्र गोविंदराव पवार म्हणजे राजकारण आणि समाजकारण कोळून प्यालेले एक असामान्य व्यक्तिमत्व. सत्तेत न राहताही बऱ्याच गोष्टी घडवून आणणं आणि सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवणं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. दोन हजार एकवीस मध्ये महाविकास आघाडी सरकार हे केवळ आणि केवळ sharad pawar यांच्या राजकीय खेळीमुळेच आलं हे आपल्याला ठाऊकच आहे. नुकत्याच सुरू झालेल्या लोकसभा निवडणुकांचं उदाहरण तर अगदी ताजं आहे. Ajit Pawar बाहेर पडले, पक्षाचं चिन्ह आणि नाव हातातून गेलं, तरी sharad pawar मात्र त्याच ताकदीने निवडणुकीसाठी एक लीडर म्हणून उभे आहेत. बरीच लोक sharad pawar यांना राजकारणातले तेल लावलेले पैलवान किंवा चाणक्य असंही म्हणतात. गेली कित्येक वर्ष sharad pawar यांना आपण किंग मेकरच्या भूमिकेत पाहिले. आजही निवडणुकांचे वारे वाहू लागले की पवार समर्थकांमध्ये आपल्याला एकच चर्चा ऐकायला मिळते, ती म्हणजे sharad pawar यांच्या पंतप्रधान होण्याची. पण गेले कित्येक वर्ष ही गोष्ट चर्चेच्या पुढे कधी गेलेलीच नाही. कृषी मंत्री, मुख्यमंत्री, I C सीचे अध्यक्ष अशी मोठमोठी पदं sharad pawar यांनी भूषवली, पण तरी त्यांनी स्वतः कधी पंतप्रधान होण्याची इच्छा व्यक्त केली नाही. राजकारणात इतकी मुरलेली व्यक्ती नेमकी पंतप्रधान पदापासून दूर का राहिली, त्यामागची नेमकी कारणं काय होती? sharad pawar यांची पंतप्रधान व्हायची संधी नेमकी किती वेळा हुकली, याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर यादव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. गल्लीतून निघालेले sharad pawar हे दिल्लीपर्यंत पोहोचले, पण ते कायम दिल्लीच्या तख्ताच्या जवळच राहिले. आयुष्याच्या शर्यतीत त्यांनी कॅन्सर सारख्या आजारावर मात करत नियतीलाही झुकवलं, पण नियतीने मात्र पंतप्रधान पदाच्या शर्यतीत पवारांची साथ कधीच दिली नाही. एक दोन नव्हे तर तब्बल तीन वेळा sharad pawar यांचं पंतप्रधान पद हुकलंय. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर काँग्रेसमध्ये कधीच न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली होती आणि काँग्रेसच्या अध्यक्षपदी कोण बसणार यावरून चर्चा सुरू झाली. सोनिया गांधी यांचं नाव पुढे येऊ लागलं, पण त्यांनी नकार दिला आणि sharad pawar यांचं नाव पुढे आलं, पण काँग्रेसमधील पक्षांतर्गत वादांमुळे पवारांचं नाव बाजूला केलं गेलं आणि निवृत्तीच्या जवळ आलेले नरसिंह राव यांना काँग्रेसचं अध्यक्षपद देण्यात आलं आणि पुढच्या निवडणुकांमध्येच काँग्रेसचा विजय झाला आणि पी व्ही नरसिंह राव पंतप्रधान झाले. यानंतर एकोणीसशे शहाण्णव सालच्या निवडणुकांदरम्यान पवारांच्या बाबतीत असाच काहीसा खेळ झाला. त्यावेळच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला एकशे चाळीसच्या आसपास जागांवर विजय मिळाला होता, पण भाजपाला मात्र एकशे एकसष्ट जागांवर विजय मिळाला होता. भाजपाने त्यावेळी सरकार स्थापन केलं, पण ते सरकार फक्त तेरा दिवसच टिकलं. बहुमत सिद्ध न करता आल्याने अटल बिहारी वाजपेयी यांनी स्थापन केलेलं पहिलं सरकार कोसळलं. काँग्रेससाठी सत्ता स्थापन करण्यासाठी सुवर्ण संधी होती आणि त्या दृष्टीने त्यांनी जोर लावायला सुरुवात केली होती. praful patel यांनी काही महिन्यांपूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत स्पष्ट केलं की त्यावेळी मुलायमसिंग यादव आणि देवेगौडा यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांचा शरद पवारांना पाठिंबा होता, पण नरसिंहराव त्यांना नकोच होते. कदाचित तेव्हा काँग्रेसच्या समितीने यावर विचार केला असता तर त्याच वर्षी sharad pawar हे पंतप्रधान झाले असते. पण यावेळी sharad pawar यांना साईडलाईन केलं गेलं आणि अखेर युनायटेड फ्रंटला काँग्रेसने बाहेरून समर्थन दिलं आणि देवेगौडा देशाचे पंतप्रधान झाले. याच कालखंडात आलेली पवारांची तिसरी संधी हुकली. एकोणीसशे शहाण्णव साली सीताराम केसरी हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांनी देवेगौडा सरकारला दिलेला पाठिंबा काढून घेतला, ज्यामुळे वर्षभरातच हे सरकारही कोसळलं. खरं तर त्यावेळी काँग्रेसला युनायटेड फ्रंटशी काहीही प्रॉब्लेम नव्हता, पण त्यांना देवेगौडा नकोसे झाले असल्याने त्यांनी हा निर्णय घेतला.
यानंतर युनायटेड फ्रंटने एक पाऊल मागे घेतलं आणि त्यांनी नवा नेता निवडला आणि इंदर कुमार गुजराल त्यावेळी पंतप्रधान झाले. असं म्हटलं जातं की देवेगौडा यांचं सरकार कोसळल्यावर sharad pawar यांच्याकडे पंतप्रधान व्हायची संधी चालून आली होती. एकशे पंचवीस खासदार त्यावेळी त्यांच्या घराबाहेर गराडा घालून उभे होते. तेव्हाच त्यांनी मनात आणलं असतं तर ते पंतप्रधान होऊ शकले असते, पण त्यावेळी पवारांनी मात्र यावर पाणी सोडलं. sharad pawar पंतप्रधान का होऊ शकले नाहीत याचं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांदरम्यान ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, पत्रकार आणि लेखक भाऊ तोरसेकर यांनी विश्लेषण केलं होतं. त्यांच्या विश्लेषणानुसार दोन हजार चौदा मध्ये sharad pawar यांनी माघार घेतली होती आणि ते राज्यसभेमध्ये गेले होते. इतकंच नव्हे तर तेव्हा त्यांनी निवडणूक न लढवण्याचं जाहीर केलं होतं, पण तरी निवडणूक जवळ येताच त्यांनी माढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं होतं. यानंतर sharad pawar यांच्या मनातील पंतप्रधान व्हायच्या सुप्त इच्छेबद्दल पुन्हा चर्चा व्हायला सुरुवात झाली. दोन हजार चौदा दरम्यान जेव्हा नरेंद्र मोदी या शर्यतीत उतरले तेव्हा त्यांनी पंतप्रधान पदासाठी या शर्यतीत सामील होण्याची घाई केली असं विधान शरद पवारांनी केलं होतं. त्यावेळी भाऊ तोरसेकर यांनी याबद्दल लेख लिहून यावर विश्लेषण केलं होतं. sharad pawar यांचं म्हणणं अत्यंत योग्य आहे. त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील अनुभवानुसार त्यांनी केलेलं वक्तव्य बरोबर आहे, पण ते वक्तव्य चुकीच्या व्यक्तीबद्दल करत आहेत असं भाऊंनी त्या लेखात स्पष्ट केलं होतं. बघायला गेलं तर नरेंद्र मोदी हे आमदारकीच्या शर्यतीतही कुठेच नव्हते, त्या आधीपासूनच sharad pawar हे पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुका सुरू असताना राजीव गांधी यांची हत्या झाली आणि त्यानंतर sharad pawar यांनी थेट पंतप्रधान पदाच्या शर्यतीत उडी घेतली. परंतु तेव्हापासून आतापर्यंत sharad pawar त्या शर्यतीत कुठेही पोहोचू शकलेले नाहीत. या शर्यतीसाठी पात्र होण्यासाठी जी विश्वासार्हता आवश्यक असते ती पंचवीस वर्ष दिल्लीच्या राजकारणात राहून पवार मिळवू शकले नाहीत. यामुळे त्यांचं पंतप्रधान व्हायचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. sharad pawar जेव्हा एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून मराठी माणसांनी पत्रकारांनी त्यांना उचलून धरलंय. पण पवारांना मानणाऱ्या आणि त्यांच्या पठडीतल्या पत्रकारांनी त्यांची धूर्त राजकारणी ही प्रतिमा केली आहे आणि sharad pawar त्या प्रतिमेच्या इतक्या प्रेमात पडले की ही प्रतिमाच त्यांच्या पंतप्रधान व्हायच्या स्वप्नात एक अडथळा बनू लागली. आज त्र्याऐंशीव्या वर्षी वेगवेगळी संकटं समोर येऊनही लोकसभा निवडणुकीमध्ये तितक्याच ऊर्जेने काम करणाऱ्या आणि आपल्या समर्थकांना बरोबर घेऊन चालणाऱ्या sharad pawar यांचं नाव हे कधीच भारतीय राजकारणापासून वेगळं होऊ शकत नाही. त्यांचा विजय हो किंवा पराभव हो, ते निवृत्त हो किंवा न हो, ते फार फार तर राजकारणापासून थोडे दूर जातील, पण देशाच्या राजकारणाची चक्र शरदचंद्र गोविंदराव पवार या नावाभोवती कायम फिरत राहतील हे मात्र नक्की. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.